एक असतात चोर आणि त्याच्याही पुढचे म्हणजेच चोरांचेही चोर. नकली अधिकारी, नकली पीए बनून आजपर्यंत न माहिती किती जणांनी आधीच काहीतरी फ्रॉडमध्ये गुंतलेल्या लोकांना किंवा काहीतरी चुकीचं काम करू पाहणाऱ्या, काम करून घेऊ पाहणाऱ्या लोकांना चुना लावलाय. आधीच काहीतरी चोरी करून बसलेला कशाला कुठं दाद मागायला जाणार, हे त्यांचं असतं मरण. असाच एक महाठग पोलिसांच्या हाती लागलाय, ज्याने एकनाथ शिंदेच्या जवळचा असल्याचं भासवून काही व्यापाऱ्यांना, सोने चांदीच्या व्यापाऱ्यांना तब्बल 2.5 ते 3 कोटी रुपयांना गंडवले. Vaibhav Thakar नावाच्या या व्यक्तीला पोलिसांनी शिवडीतून अटक केली. त्याचे कारनामे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हिडिओत याचीच माहिती आपण घेऊया. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. Vaibhav Thakar नावाचा इसम जो स्वतःला महाराष्ट्र, गोवा आणि उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांच्या जवळचा असल्याचं भासवून धनिकांना लुबाडायचा. यासाठी त्याने काय काय केलं तर अमरावतीचे भाजप आमदार केवळराम काळे यांचा स्वीय सहाय्यक असल्याचं भासवून त्याने अधिवेशनातला एक बोगस पास तयार करून घेतला होता. अशाच अधिवेशन काळात अनेकांसोबत फोटो काढायचे आणि आपलं कसं मोठमोठ्या लोकांसोबत, राजकीय नेत्यांसोबत उठणं बसणं आहे हे दाखवून द्यायचं. गेल्या वर्षीच्या हिवाळी अधिवेशनात त्याने हा प्रवेश मिळवला होता असा पोलिसांना संशय आहे, अशी माहिती आता समोर येते. महसूल गुप्तचर संचलनालयाच्या कारवाईत तो आरोपी असताना त्याला बेल मिळाली. त्यावेळी सुद्धा हा गडी काय शांत बसला नाही. आपलं कसं मोठमोठ्या लोकांसोबत संबंध आहेत हेच दाखवण्यासाठी गोवा सरकारला त्याने लॅपटॉप दान केले आणि तेही 5-10 नाही बरं का, तब्बल 31 लॅपटॉप. 200 कोटीच्या सोने खरेदी विक्री प्रकरणात या महाठगाला DRIने अटक केलेली होती. त्याच्यानंतर तो बेलवर होता. अशातही त्याने गोव्याचे मुख्यमंत्री, तिथले मंत्री आहेत एक सुभाष देसाई नावाचे, त्यांच्या उपस्थितीत, शिवाय पोलीस महासंचालक गोव्याचे या कार्यक्रमाला उपस्थित होते, यांच्या उपस्थितीत त्याने हा कार्यक्रम पार पाडला, 31 लॅपटॉप दान करण्याचा. म्हणजे बघा, 200 कोटीच्या एका प्रकरणात हा बेलवर आणि कार्यक्रम मुख्यमंत्र्यांसोबत. वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून हा व्यक्ती मोठ्या राजकीय नेत्यांना भेटून त्यांच्यासोबत फोटो काढून आपल्याला यांच्यापर्यंत पोहोचण्याचा थेट ॲक्सेस आहे असं भासवत होता. त्याच प्रयत्नात त्याच्या हाती लागले काही सोने आणि चांदीचे व्यापारी, ज्यांना त्याने आपल्या जाळ्यात ओढलं.
एकदा तर वर्षा बंगल्यापर्यंत जाऊनही दाखवलं. फक्त त्यावेळी मुख्यमंत्री बंगल्यावर नाहीत हे कारण सांगून तिथून काढता पाय घेतला आणि तब्बल 2 कोटी 80 लाख रुपयांना त्याने फसवल्याची तक्रार त्या व्यापाऱ्यांनी आता मुंबईच्या एका पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. हे प्रकरण एकनाथ शिंदेसोबतच्या त्याच्या फोटोंमुळे आणि एकनाथ शिंदेचं नाव वापरून केलेल्या फसवणुकीमुळे चर्चेत आले. याच वेळी दुसराही एक प्रश्न नेटकऱ्यांना पडतोय, तो म्हणजे असं काय काम होतं जे करण्यासाठी एवढी मोठी रक्कम द्यायला व्यापारी तयार झाले होते? याच्यावरही भलत्याच प्रतिक्रिया सोशल मीडियावरून येत आहेत. बरं, हे सगळं जाऊ द्या, महत्त्वाचे दोन प्रश्न. अशा पद्धतीने अधिवेशनात प्रवेश मिळवणं, अधिवेशन काळात त्या भागामध्ये प्रवेश मिळवणं इतकं सोपं असतं का? हा तर आपल्या लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेला फार मोठा धोका आहे. त्यामधला, त्या सुरक्षा व्यवस्थेमधला एक लूपहोल आहे. 2002चा संसदेवरील हल्ला अजूनही आपल्या स्मरणात आहे. दुसरीकडे हे की 200 कोटीच्या गुन्ह्यात आधीच बेलवर असणाऱ्यांकडून 31 लॅपटॉप दान म्हणून घेताना त्याची माहिती तिथल्या पोलीस महासंचालकांनाही कशी नव्हती? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरे अजूनही अनुत्तरित आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून सांगा. तुमच्या प्रतिक्रिया या संपूर्ण प्रकरणावरच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.